कराड अर्बन बाजारची साधारण सभा कराड येथे मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी कराड अर्बन मध्यवर्ती सहकारी ग्राहक संस्थेच्या संस्थेच्या अध्यक्षा सौ सायली समीर जोशी, उपाध्यक्षा सौ जयश्री दिलीप गुरव, व्यवस्थापक युनुस सुतार, संचालिका सुरेखा पालकर, सुवर्णा आहिरे, सुषमा कोळेकर, किशोरी शिंदे, राजश्री लाहोटी, शोभा सावगावकर, संचालक उल्हास शेठ, गणपती मानकर, दत्तात्रय घोंगडी, अनिल आमने, चंद्रकांत जिरंगे, नामदेव थोरात, सुनील कुलकर्णी, जयवंत देवकर, भास्कर जोशी, विनायक चावडीमणी, शशिकांत गोतपागर, मनोज शिंदे यांच्यासह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कराड अर्बन बझारच्या वतीनं धान्य महोत्सव, दसरा दिवाळी उत्सव, सभासद व ग्राहकांच्यासाठी सवलत, सेवक प्रोत्साहन व सेवक प्रशिक्षण यासारखे विविध उपक्रम राबवले जातात. याबाबतची माहिती अर्बन अध्यक्षा सायली जोशी यांनी यावेळी दिली.
एक्क्याण्णव साली माननीय बाबा आणि भाऊंच्या संकल्पनेतून आपल्या बजारची स्थापना झाली. गेले चौतीस वर्ष अखंड आपण कराड आणि कराडमधील परिसरातील लोकांना सेवा देत आहोत. ही हा बाजार स्थापन करण्यामागचा एकच उद्देश होता की आपल्या भागातील लोकांना स्वच्छ, निवडक आणि दर्जेदार माल योग्य किमतीत, सर्वात महत्त्वाचं, आणि त्याहून योग्य वजनात आणि एकाच छत्राखाली सर्व वस्तू मिळाव्यात या उद्देशाने तो स्थापन केला गेला.
घसाऱ्यापूर्वी नफा चार लाख दहा हजार सहाशे अठरा रुपये इतका होऊन निव्वळ नफा एक लाख एक हजार पाचशे सत्याऐंशी रुपये एवढा झाला आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन संचालक मंडळाने सादर केलेला सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचा अहवाल व त्यासोबतची ताळेबंद व नफा तोटा पत्रके यांना मंजुरी द्यावी.